नमस्कार, मी मनीषा. आपण पाहत आहात न्यूज मराठी यूट्यूब चॅनल. दयानंद बनसोडे यांच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 299वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. नगराध्यक्ष जाकीर सौदागर व राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष राहुल बनसोडे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून मागासवर्गीय समाजातील इयत्ता 10वी शालांत परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष बिभीषण खुने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार OBC sale <clears throat> जिल्हा कार्याध्यक्ष डॉक्टर नवनाथ वाघमोडे, प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष आप्पासाहेब तरटे, संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष समाधान खुळे, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा सरचिटणीस घनश्याम शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष भाऊसाहेब ओहाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार युवा नेते खय्यूम तुटके, राष्ट्रवादी काँग्रेस समाज न्याय विभागाचे तालुका कार्याध्यक्ष रंगनाथ ओहाळ, ज्येष्ठ नेते पांडुरंग आप्पा मुसळे, खानापूरचे पोलीस पाटील दिलीप परिहार, एकवटेक दयानंद धेंडे, सामाजिक कार्यकर्ते दाजी भारकड आसू, राजेंद्र बनसोडे, बौद्धाचार्य महावीर बनसोडे, दत्तात्रय पाटील लोहारा, सीताराम नरोटे, पैलवान मनोज पिंपळकर, रणधीर मिसाळ, नागेश थोरात, स्वप्नील पौळ, समाधान ओहाळ, सौ शकुंतला जकाते, भारत जाधव, मुद्दू पटेल, खानापूर.